गांधी जयंतीला केलं होतं आणि त्यावेळेस काहीतरी बारा मास होता, म्हणजे तो बारा वर्षातून बेकार दिवस येतो, तो सगळ्यात बेकार दिवस.
हं. बरं.
त्या दिवशी कोणी लग्न केलं तर वाचत नाही म्हणत होते. <laughs> आणि म्हटलं मी जर या दिवशी लग्न करत असेल तरच लग्न करतो, नाही तर नाही करत.
हं.
मी हट्टी पाहिलं आणि मग ते कबूल झाले, मंदिरात केलं तर चालेल.
बरं.
आणि योगायोग पंधरा दोन ऑक्टोंबरला लग्न झालं, पंधरा ऑगस्टला पोरगं झालं.
बरं.
राष्ट्रीय सण, आम्ही राष्ट्रीय मूर्त आमचं. <laughs> आणि मी सभापती होतो पंचायत समितीचं.
हं.
पहिल्यांदा सभापती झालो, मोठ्या मुश्किलनं झालो. आणि झाल्यावर मग काय करावं म्हटलं तर काही लोक आले, काही कर्मचारी अधिकारी आले, म्हणे आता आपण आमच्याकडून पार्टी.
बरं.
म्हटलं यार सभापती झाल्याबरोबर पार्टी <laughs> कर्मचारी अधिकाऱ्यांकडून. आणि मग मी ते टाळलं आणि म्हटलं नाही, आम्ही पहिले काय करू, दिव्यांगाच्या घरी जाऊ आणि तिथं चार्ज घेऊ सभापतीचा.
बरं. ओके.
आणि मग त्या दिव्यांगाच्या पिंपरी या गावात गेलो, तिथं चार्ज घेतला. त्याच्या बाजूनं भली मोठी त्याच्या काकाची बिल्डिंग होती, तीन मजली. आणि हा दिव्यांग होता, त्याचा चुलत भाऊ का काय असं लागत होतं नात्यातला. त्याला तो सायकल नव्हती तीन चाकी. तो म्हणे चाळीस वर्ष होऊन गेलं आहे, मला सायकल भेटत नाही, घासत घासत मला संडास नाही आणि घासत घासत मला संडासाला जावं लागतं, खूप अडचण येते. मी एकदम म्हणजे आम्ही गेलो तो एक आनंदाचा क्षण होता, पण ते दुःख पाहिल्यानंतर मग आम्ही ठरवलं नाही आता आपण सगळ्यांना सायकल देऊ.
बरं.
आपण सभापती झालो आहे, शिवसेनेचा सभापती, शिवसेनेचे मुख्यमंत्री. आम्ही प्रस्ताव केला लगेच, मोठा अभिमान होता, आपण पण शिवसेना आणि मुख्यमंत्री पण शिवसेना.
बरोबर.
आणि मग तो प्रस्ताव घेऊन गेलो आहे. बबनराव पाचपुते, बबनराव पाचपुते नाही, बबनराव घोलप, ते सामाजिक न्यायमंत्री होते.
बबनराव घोलप. हां.
तर प्रस्ताव पाठवला जिल्हा परिषदमधून, तीनशे आम्ही दवंडी दिल्या, तीनशे सायकली मागणी झाल्या, पाठवलं. आणि सहा महिन्यानं उत्तर आलं का तुम्ही जिल्हा परिषदमधून होतं, इथून आम्हाला काही सायकल देता येत नाही.
जिल्हा परिषदमध्ये.
मग जिल्हा परिषद गेलो, म्हणजे एक सायकल आहे शिल्लक. <laughs> आणि मग ते काय इतकं म्हणजे मला तर इतका शौक आला, काय कामाचे मंत्री बाबा बाळासाहेब म्हणाचे का वीस टक्के समाजकारण नाही, वीस ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. मी ते म्हटलं का तुम्ही का देत नाही, तर म्हणे असं काही योजना नाही आणि ते काही करता येणार नाही. म्हटलं ठीक आहे.
बरं.
मग मार त्याच्यात डोकं, आपण सभापती झालो आहे, सायकली देता येत नाही. तेव्हाच लग्नाची गोष्ट सुरू होती. मग आयडिया आली का अरे हो यार, आपण लोकांना त्या आमच्या नातेवाईकाकडून ते आहेर पद्धत असतं ना, ते आहेर घेतल्यापेक्षा आपण सायकली मागू सगळ्यांना.
हो. बरं.
आणि मग बहिणींकडून पाच सायकली, सहा पाच सहा बहिणी भावांकडून, नैनाच्या नातेवाईकाकडून सायकली. आणि जो काही खर्च होता ना लग्नाचा तो एक दीड लाख येणार होता.
बरं.
जेवणं घेणं, मग जेवणं रद्द केले, सगळं रद्द केलं. घोड्यावर बस, जेवण पंगत असतं ना ते द्यावं लागतं लग्नातले, ते रद्द केली नाही.
जेवणं रद्द केले म्हणजे? हां, लग्नातले. हां. म्हणजे जेवणच नव्हतं लग्नात. क्या बात है!
गोरा खैरनार आले होते आणि मग सगळं रद्द केलं आणि घोड्यावर बसणं पण रद्द केलं, बँड बाजावर रद्द केलं, सगळा खर्च वाचवला आणि त्या पैशात आम्ही सायकली आणल्या.
बरं. क्या बात है!
माझ्या लग्नाच्या मंडपात समोर सगळे दिव्यांग दिसत, ज्याला पाय नाही ते असे सगळे, आणि त्यांना सगळं सायकल, त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, तर माझ्या लग्नाच्या आनंदापेक्षाही जास्त आनंद होता तो.
क्या
ये हे आनंद, आनंदातून आनंदातून आनंद निर्माण झाला पाहिजे, ही आनंदाची व्याख्या आहे.
बरोबर.
आणि त्या दिवस मी ते पाहिलं होतं का ज्याला पाय नाही त्याला चालतं केलं म्हणजे कितकी मोठा आनंद असतं
जे सरकारला कर करता आलं नाही ते एका बच्चू कडूंनी केलं, एका लग्नातून, एका लग्नाच्या खर्चातून.
ते एका लग्नातून <laughs> खर्चातून.
क्या बात आहे. म्हणजे फक्त विचार तिथपर्यंत जाणं गरजेचं होतं, तर तुमचा गेला.
हां, ते कसं आहे तो आता बऱ्याच जणाला इतका खर्च पाहतो तेव्हा असं वाटतं का बापरे, हळदीचा कार्यक्रम अलग, तो लग्नाचा कार्यक्रम काय काय म्हणजे, आणि ते काय म्हणतात लग्नाच्या अगोदर फिरून येतात, बऱ्याच जणांचे लग्न तुटतात. <laughs> तर ह्या अशा सगळ्या वा वाचाळपणा वाढलेला आहे. माझं म्हणणं आहे का तुमच्या आनंदात दुसरा एखादा कोणी आनंदी झालं पाहिजे, आणि ते खरं ते तो खरा आशीर्वाद घेता आला पाहिजे.
बरोबर.
शिर्डीत जाऊन आशीर्वाद घेतल्यापेक्षा हा आशीर्वाद बच्चू कडूच्या कायम पाठीशी राहिला, आणि म्हणूनच तर बच्चू कडू अपक्ष आमदार झाला आहे.
कायम कायम. बरोबर.
आणि लग्नात आम्ही मंगलाष्ट तर म्हटलंच, पण राष्ट्रगीतही म्हटलं, आणि एकमेकाला हार न देता तिरंगा दिला एकमेकाला.
क्या बात आहे लग्नात.
सुखात देश आठवला पाहिजे, त्या भावना होत्या आमच्या.
क्या बात आहे.
का दुखात अरे देवा अरे कृष्णा म्हणतोय, तसं जसं दुखात असलं का देव धर देश आठवतं, आम्ही सुखात देश आठवला पाहिजे, का माझा भारत.
मला वाटतं जगातलं पहिलं लग्न असेल असं की या सगळ्या एवढ्या गोष्टी आणि एवढ्या दिव्यांग बांधवांना खुश केलं, जे सरकार करू शकलं नाही ते तुम्ही केलं.
हां. <laughs> बरोबर.
पण भाऊ, ज्यावेळेस तुमचं लग्नाचं वय होतं आणि तुमचे हे आंदोलनं वगैरे, नंतर लग्न जमताना अडचण नाही आल्या का?
कोणी काय आम्हाला फार काही आम्हाला उभं करत नव्हतं. मी ठरवलं होतं का शिकलेली बायको असली पाहिजे, नाही तर पैसेवाली असली पाहिजे, नाही तर क्रीडामध्ये एकदम नाही म्हणजे तिनं एखादी व्यायामशाळा तरी चालवली पाहिजे.
बरं.
आणि मी थोडं कमी शिकलेलं आहे, तर मला चांगली शिकलेली बायको पाहिजे होती. आणि ती नैनामध्ये दिसली, ती पी एम ए झालेली, पी एच डी झालेली. आणि पहिले तर मला पसंत करण का नाही करण हा प्रश्न होता, कारण लोक म्हणे ह्या भूतासोबत कोण लग्न करत.
केस वगैरे तसेच असा असेच असायचे त्यावेळेस?
नाही नाही, माझं मी पहिल्यांदाच माझं लहानपणी जेव्हा पाळण्यात बसवलं तेव्हा आई मला अशी येणी घालून द्यायची, आणि इथं क ते मोराचं पीस असतं ना, पंख, ते काय असं ते रंगीबिरंगी मोराचं इथं घालायचं आहे, आणि तो फोटो आहे अजूनही.
अच्छा. बर.
आता म्हटलं जो बडा काम करना है तो बाल भी बढ़ाना चाहिए, इसलिए बड़ा है.
क्या बात.
<laughs>